अष्टविनायकातील एक स्थान असलेला मोरगावचा श्री मयुरेश्वर मंदिर गाभारा आकर्षक द्राक्षांच्या घडांनी सजविण्यात आला असून संपूर्ण श्रींच्या मूर्ती सभोवताली ही आकर्षक सजावट केल्याची पाहायला मिळत आहे. नाशिक येथील गणेश भक्त आणि गुरव पुजारी यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. मोरगाव या ठिकाणी नेहमीच विविध प्रकारे श्रींच्या गाभाऱ्यात सजावट करण्याची एक सामाजिक परंपरा आहे. मंदिरातील समस्त ब्रह्मवृंद तसेच गुरव पुजारी यासाठी नेहमीच प्रयत्न करतात. विविध सण समारंभाच्या निमित्ताने गाभाऱ्यात सजावट केली जाते. शुक्रवारी याच पद्धतीने संपूर्ण गाभारा द्राक्षांच्या आकर्षक गडांनी सजविण्यात आला होता. श्री मयुरेश्वर मंदिरात केलेली आकर्षक सजावट पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. शेतातील उत्पादन घेताना पहिला भाग प्रसाद म्हणून देवाला अर्पण करण्यासाठी भाविकांनी इच्छा व्यक्त केल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे.
जय गजानन मंगलमूर्ती मोरया. मी अथर्व धनंजय धारक, श्री क्षेत्र मयुरेश्वर मंदिर मुख्य पुजारी. काल महाशिवरात्रीच्या निमित्त निमित्ताने औचित्य साधून श्री क्षेत्र मयुरेश्वर मंदिर मोरगाव येथे नाशिकचे गणेश भक्त पाटील यांनी द्राक्षाची सेवा आपल्याला उपलब्ध करून दिली. काल दुपारी तीनच्या दरम्यान समस्त गुरव मंडळी यांच्यातर्फे द्राक्षाची महापूजा अशी आरास करण्यात आली. यावेळी आतील गाभारा संपूर्ण द्राक्षांनी भरण्यात आला होता. साधारणतः पंचेचाळीस किलो द्राक्ष या ठिकाणी मयुरेश्वराला अर्पण करण्यात आली. या पूजेमधून आपल्याला समस्त भाविकांना एकच उद्देश द्यायचा आहे की वेळोवेळी होणाऱ्या या नवीन पूजा व समारंभांसाठी आपण जे काही कार्य करतो व सहकार्य करतो, जसे की प्रत्येक शेतकऱ्यांनी केलेला जे काही आपलं भाजीपाला वगैरे असेल तो मंदिरामध्ये आणून देतो. तसंच या भाविकांनी त्याच्या स्वतःच्या शेतातील जे द्राक्ष होते ते मयुरेश्वर चरणी अर्पण केले.
प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.